मुंबईमध्ये सुभेदार राहतो, दिल्लीमध्ये ताकद आहे. एक बाबासाहेब आंबेडकर गेलं, दलितसाठी 340वा कलम लिहिलं, परंतु आपलं कलम लिहिलं गेलं नाही. जाधव साहेब, तुमचं बी नाही आणि आमचं तर वाटोळच आहे. सत्ता आपल्या हातात नाही. मराठ्यांना वाटतंय आमच्या हातात सत्ताच आहे, धनगरला वाटतंय आमच्याकडे आहे, माळ्यांना वाटतंय आमच्या हातात आहे. बाबानो, तुमच्या हातात सत्ता नाही. आई शपथ सांगतोय, सत्ता ज्याचं मतदान कमी आहे ते डोक्यावर बसले आणि ज्याची सत्ता मतदान जास्त आहे ते भीक मागतात. मराठा काय म्हणतोय? मला आरक्षण द्या. खताळ तुमचा धनगर काय म्हणतोय? आरक्षण द्या. आणि आरक्षण कोणाला मागतोय? ज्याचं मत या देशामध्ये 100रात फक्त 2% आहे तो मागतोय. मग आम्ही सांगितलं, आता आरक्षण नको आहे, आता दिल्लीची सत्ता आता आम्हाला पाहिजे, आम्हीच तुम्हाला आरक्षण देतो.